नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
हुपरी येथील घरफोडीचा चोवीस तासाच्या आत छडा, अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. हुपरी येथील सुरेश सुदाम कांबळे हे त्यांची बहीण कल्याणी गुलाब हिरवे, राहणार मसूद माले, तालुका पन्हाळ यांना हृदयविकाराचा झटका आलेले. ते मयत झाली म्हणून सुरेश सुदामा कांबळे हे त्यांच्या घरातील सर्व जण तिचे अंत्यविधी कार्यासाठी त्यांच्या घरास कुलूप लावून त्यांच्या बहिणीच्या गावी गेले होते. ते त्यांच्या बहिणीचा सर्व विधी पूर्ण करून नऊ दोन पंचवीस रोजी सकाळी साडेसहाच्या सुमारास परत आले. त्यांचे हुपरीतील घरी आले होते. त्यानंतर आठ नऊ दोन पंचवीस रोजी सकाळी साडेनऊच्या सुमारास फिर्यादी यांनी त्यांच्या घरातील तिजोरी उघडून पाहिले असता त्यावेळी तिजोरीत घराचे बांधकामासाठी ठेवलेले एकोणतीस लाख रुपये दिसून आले नाहीत. म्हणून त्यांनी त्यांच्या घरातील सर्वांना बोलावून घेऊन त्यांनी त्यांच्या पैशाच्या घरामध्ये शोध घेतला, परंतु तिजोरीमध्ये ठेवलेले पैसे काही मिळून आले नाहीत. म्हणून खरेदी यांनी त्यांची खात्री झाली की कोणीतरी त्यांच्या घरात अनधिकृत प्रवेश करून घरातील तिजोरीतील रोख रक्कम चोरून नेले आहे. म्हणून त्यांनी फिर्याद दाखल केली होती. सदर गुन्ह्याचा तपास हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक एन आर चोखंडे यांनी वरिष्ठ सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा कोल्हापूर यांचे संयुक्त तपास पथक तयार करून घेऊन काही तासातच गोपनीय बातमीदारमार्फत माहिती मिळाली की आरोपी पृथ्वीराज परशुराम जाधव व एकोणीस तळंदगे फाटा पट्टणकोडोली तालुका हातकणंगले याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने चोरी केल्याची कबुली केली व त्याच्यावर बंद घरातून चोरलेले रक्कम सत्तावीस लाख पन्नास हजार रुपये व आरोपीने गुन्ह्यात वापरलेली हिरो कंपनीची Splendor plus motorcycle number M H एकावन्न डी त्र्याऐंशी झिरो चार असा एकूण अठ्ठावीस लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून आरोपीस अटक व गुन्ह्याचा छडा लावून चोरीस उघडकीस आणली आहे. यावेळी पोलीस निरीक्षक एन आर चौखंडे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद कोळपे, पोलीस कॉन्स्टेबल युवराज कांबळे, प्रकाश मांडवकर, उदय कांबळे, संदेश शेट्टी, साताप्पा चव्हाण, एकनाथ भांगरे, सीमा मगदुम, प्रकाश बावडेकर, दर्शन धुळे, गणेश नलवडे, हुपरी पोलीस ठाणे व हुपरी होमगार्ड पथकातील किरण पवार, कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कमळकर, पोलीस अधीक्षक शेष मोरे, निवृत्ती माळी व युवराज पाटील यांनी गुन्हा उघडकीस आणला आहे.
न्यूज, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.